मित्रांनो नमस्कार. शिक्षक भरती संदर्भातील एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर त्या ठिकाणी आपण बोलणार आहोत आणि विषय आहे की शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्यावर जो काही एक मोठा बॉम्ब या ठिकाणी पडलेला आहे आणि एक सगळ्यात मोठा धक्का या शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्याला त्या ठिकाणी बसलेला आहे, तर त्या अनुषंगाने आपण त्या विषयावर आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. आणि नक्की हा जो काही बॉम्ब आहे, हा जो काही धक्का आहे, याचा नक्की परिणाम शिक्षक भरतीवर काय होणार आहे, दुसऱ्या टप्प्यावर काय होणार आहे, अभियोग्यता धारकावर काय होणार आहे, हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आणि त्याच्यासाठी हे जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर जे 8 तारखेचं आयुक्ताचं या संदर्भातलं जे लेटर आहे ते आपल्याला त्या ठिकाणी पाहावं लागेल, जेणेकरून आपल्याला याच्यामध्ये नक्की डेप्थ काय आहे या सगळ्या प्रकरणाची आणि नक्की धक्का कसा बसला आहे हे त्याशिवाय आपल्या लक्षात येणार नाही. आणि म्हणून त्या अनुषंगाने हे सगळं समजून घेण्यासाठी आपण थेट आयुक्तांचं जे पत्र आहे ते पाहूयात. बघा, आता तुमच्या समोर स्क्रीनवर तुम्हाला पत्र दिसत असेल, हेच पत्र आहे ते कोणाला लिहिलेलं आहे तर आयुक्तांनी पत्र लिहिलेलं आहे आणि ते आहे शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालक महाराष्ट्राचे पुणे 1 नंबर आणि 2 नंबर शिक्षण संचालक प्राथमिक शिक्षण संचालक महाराष्ट्राचे पुणे, म्हणजे ह्या दोघांना पत्र लिहिलेलं आहे. या पत्रामध्ये जाहिराती 2000 म्हणजे सेकंड टप्प्याच्या जाहिरातीबाबतचा उल्लेख आहे, संदर्भातील शासन निर्णय देखील संदर्भात दिले आहे आणि येथे पहिल्या टप्प्यात कशी भरती झाली आहे पहिल्या 2 पॅरेग्राफमध्ये त्याच्याविषयी सांगितलेला आहे. आपल्यासाठी जो आहे त्यानंतरचा पॅरेग्राफ महत्त्वाचा आहे, तो म्हणजे पवित्र पोर्टलवर दिनांक 20 जानेवारी 2025 पासून दुसऱ्या टप्प्यातील नव्याने जाहिरातीची कार्यवाही सुरू करण्यात आलेली आहे. पोर्टलवर विविध व्यवस्थापनांच्या जाहिराती येत आहेत. सन 2024-25च्या संच मान्यतांची कार्यवाही झाली आहे. तथापि सन 2024-25च्या संच मान्यतेमध्ये पदे कमी अधिक होण्याची शक्यता विचारात घेता काही व्यवस्थापनाकडे पदे कमी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे सन 2024-25च्या संच मान्यतेनुसार काही व्यवस्थापनामध्ये किंवा अनेक व्यवस्थापनामध्ये त्या ठिकाणी काही पदं कमी अधिक होऊ शकतात, हे देखील त्यांनी याच्यामध्ये सांगितले. आणि त्याच अनुषंगाने पुढं काय आदेश दिलेले आहेत तर संच मान्यतेनुसार अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करून केवळ उर्वरित रिक्त पदांच्या जाहिराती पोर्टलवर प्रकाशित होणे आवश्यक आहे. आणि संच मान्यतेनुसार जे शिक्षकांचे पद आहेत त्यांचं समायोजन अगोदर झालं पाहिजे आणि त्यानुसार हे पवित्र पोर्टलवर प्रकाशित होणं उरलेले रिक्त जागा आवश्यक आहे. बघा, अतिरिक्त शिक्षक असताना व विद्यार्थी संख्या कमी झाल्यामुळे शिक्षकांची पदे कमी झाली असल्यास अशा संस्थांच्या जाहिराती व प्रत्यक्ष रिक्त पदे यांची खातरजमा आपण तातडीने करावी. तर बघा, अतिरिक्त शिक्षक जर त्या ठिकाणी एखाद्या संस्थेमध्ये असतील व विद्यार्थी संख्या कमी झाल्यामुळे किंवा संच मान्यता कमी झाल्यामुळे म्हणा किंवा विशेष म्हणजे शासनाने निकष बदलल्यामुळे संच मान्यता मोठ्या प्रमाणात कमी होणारच आहे. आणि ही जर शिक्षकांची पदे कमी झाली असतील कुठे तर अशा संस्थांच्या जाहिराती व प्रत्यक्ष रिक्त पदे यांची खातरजमा आपण तातडीने करावी, हे शिक्षण संचालकांना प्राथमिक व माध्यमिक उच्च माध्यमिक यांना आदेश दिलेले आहेत. तसेच ज्या संस्थांच्या जाहिराती प्रकाश झाल्या आहेत व त्या संस्थातील संच मान्यता 2024-25 प्रमाणे मान्य कार्यरत व रिक्त पदांचा तपशील विचारात घेण्यात यावा. आणि मग ज्या संस्थांच्या जाहिराती प्रकाशित झाल्या या संस्थांमध्ये 2024च्या संच मान्यतांचा जो तपशील आहे तो विचारात घेण्यात यावा, कार्यरत रिक्त पदे आणि त्यानुसार रच या जाहिराती देण्याबाबत यांनी सुचवलं आहे. त्याशिवाय पद रिक्त नसताना जाहिरात प्रकाशित होणार नाही याची दक्षता घेण्याबाबत सांगितलेलं आहे. तसेच सबब पद मंजूर नसताना अशा प्रकारची पदभरतीची कार्यवाही झाल्यास उमेदवारांना शाळेत रुजू करून घेता येत नाही असं कारणही दिलंय की जर एखाद्या जागी पदच मंजूर नाही आणि तिथं जर जुन्या जाहिरातीनुसार भरती झाली तर त्या व्यक्तीला तिथं रुजू करून घेता येणार नाही. आणि म्हणून ही शक्यता टाळण्यासाठी किंवा असं घडण्या उमेदवाराचं नुकसान टाळण्यासाठी या ठिकाणी तुम्ही ही तातडीने खातरजमा करा की जेवढे मंजूर पद आहेत आणि अतिरिक्त शिक्षकाचं समायोजन करून तेवढे मंजूर आहेत का याची खातरजमा करायला सांगितले आहे. आणि या बाबी विचारात घेता आपल्या अधीनस्थ शाळातील पदभरतीसाठी पोर्टलवर ज्या व्यवस्थापनाच्या जाहिराती आलेल्या आहेत येत आहेत त्या व्यवस्थापनाच्या शाळामध्ये जून 2024-25 नुसार मंजूर पदे पडताळून पदभरतीची जाहिरातीची कार्यवाही करावी आणि पोर्टलवर जाहिराती अंतिम करण्याची कार्यवाही दिनांक 15 एप्रिल 2025 पर्यंत या ठिकाणी पूर्ण करावी. आणि जे खाली सचिंद्र प्रताप सिंह यांची डिजिटल सहीसुद्धा या ठिकाणी केलेली आहे. तर या अनुषंगाने त्या ठिकाणी आयुक्त साहेबांनी संचालकांना प्राथमिक आणि माध्यमिक जे आहेत शिक्षण संचालक यांना आदेश दिलेले आहेत की 2024-25च्या संच मान्यतेच्या अनुषंगाने ही पडताळणी करा, ज्या जाहिराती दिल्या आहेत त्याचीसुद्धा पडताळणी करा, त्या योग्य आहेत का, योग्य नसतील तर त्याप्रमाणे जाहिरातीमध्ये ॲडजस्टमेंट करून ह्या जाहिराती 15 तारखेपर्यंत तुम्ही फायनल करा असे आदेश शिक्षण आयुक्तांनी दिलेले आहेत. तर या अनुषंगाने कदाचित शिक्षण संचालक जे असतील प्राथमिक माध्यमिक हे संबंधित संस्थांना स्थानिक स्वराज्य संस्थांना त्या ठिकाणी लेटर काढून ही खातरजमा करण्याची याच्या आधारे विनंती करू शकतील किंवा त्यांना सूचना देऊ शकतील. आणि त्या अनुषंगाने हे 15 तारखेपर्यंत ह्या संच मान्यता अंतिम करून त्या ठिकाणी ही पदभरतीची कार्यवाही पूर्ण करण्यात येणार आहे. आणि म्हणून मित्रांनो, जर खरंच जर विचार केला 24-25च्या संच मान्यता तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पद अतिरिक्त होणार असल्यामुळे सेकंड भरतीसाठी हा मी सगळ्यात मोठा धक्का समजतो. आणि जसा बॉम्ब टाकलाय तसा तो टाकला. खरं तर हा बॉम्ब आपण म्हणू, परंतु याचे अंदाज आपल्याला अगोदरच होते की हे होणार आहे, कारण की मी अगोदरपासून सांगत होतो 15 मार्च 2024ला जो हा शासन निर्णय आला तेव्हापासून आम्ही सातत्यपूर्ण लोकांची जनजागृती करण्याचा प्रयत्न करतो याच्यामध्ये.
की बाबा याच्यामध्ये आणि याच्या संदर्भात आपण आंदोलनही केली, त्याच्यामध्ये काही निकष देखील शासनाने त्या ठिकाणी थोडेफार बदलले, परंतु त्याचा जो मूळ कोर हे आहे तो त्या शासनाने आणखी बदलू दिला नाही आणि म्हणून याचा मोठा फटका शिक्षक भरतीस बसणं या ठिकाणी निश्चित आहे. आणि म्हणूनच जी 10,000पेक्षा अधिक पदं झालेली होती ती आता 7-8 हजारापर्यंत कमी जास्त होण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रत्येक संस्थामध्ये 2-4 शिक्षक कमी होऊ शकतात कमीत कमी, तर हा 4-2 संस्थेमध्ये कमी तरी त्याचा फटका बसेल, परंतु झेडपीमध्ये तर त्याचा मोठा फटका बसणार आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मोठा फटका बसणार आहे. जे मोठ्या मोठ्या संस्था आहेत इथं देखील त्याचा फटका मोठ्या प्रमाणात बसणार आहे, कारण की संच मान्यता हा शाळानिहाय होतात आणि प्रत्येक शाळा जर 2-2 3-3 1-1 पद जर कमी झालं तर एकंदरीत 20 ते 30% याचा फटका त्या ठिकाणी बसू शकतो. आणि ह्या अनुषंगाने ह्या शिक्षक भरतीसाठी एक मोठा सेटबॅक आहे. तर या सगळ्या अनुषंगाने नक्की खरंच या शिक्षक भरतीमध्ये याचा काय परिणाम होईल याविषयी आपल्याला आपलं जे काही आकलन असेल ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकताय किंवा खरंच 2023-24 या संच मान्यतेनुसार पदभरती व्हायला हवी होती, 24-25 नुसार व्हायला हवी होती की वेळोवेळी या तारखा वाढल्यामुळे हे पदभरतीवर याचा परिणाम होत आहे किंवा हे आलं असं आपल्याला वाटतं. तर ह्या सगळ्या अनुषंगाने जे काय आपलं मत असेल ते कमेंट बॉक्समध्ये शेअर करूया, कारण की एकंदरीत आपल्या सगळ्या कमेंटच्या माध्यमातून आपल्याला पुढं जायला या ठिकाणी मदत मिळेल आणि एक नक्की हे शिक्षक भरतीचं आंदोलन कशा दिशेने न्यायचं तर यासाठी देखील या सगळ्या आपल्या प्रत्येक कमेंटचं महत्त्व आहे. आणि म्हणूनच शिक्षक अभियोग्यता धारक जे काही असतील आपल्या संबंधातील असतील या सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून याची जी धग काय आहे, हा बॉम्ब कसा आहे आणि याचे परिणाम काय होऊ शकतात याचा अंदाज त्या ठिकाणी सगळ्याला येईल. आणि त्याच अनुषंगाने जर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तत्काळ सबस्क्राईब करून त्याच्यासमोर बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून या संदर्भातील वेगवेगळे जे व्हिडिओ आहेत ते आपल्याला या ठिकाणी वेळोवेळी मिळत जातील. त्याचबरोबर लवकरच या संच मान्यतामुळे नक्की मराठी शाळेवर कसं नुकसान होत आहे, मराठी शाळा कशा बंद पाडण्याचं एक कट कारस्थान याच्या माध्यमातून रचलं जात आहे, त्याशिवाय याचा शिक्षक भरतीवर, शिक्षक बदलीवर आणि ग्रामीण गुणवत्तेवर नक्की काय परिणाम होणार आहे याच्या संदर्भातली एक जनजागृतीसाठी एक मोठी सिरीज घेऊन आपण या ठिकाणी येत आहोत. आणि ह्याच अनुषंगाने आपण सगळ्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचा, त्या संदर्भात येणारे व्हिडिओ लोकांच्या जनजागृती करण्यासाठी लोकांपर्यंत पोहोचवालच ही या ठिकाणी अपेक्षा.